आज आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला विडा द्यायचा आहे, विडा करून द्यायचा आहे. तर तो कसा मनोभावे द्यायचा आहे, तर मी मा आमच्या कुलस्वामिनीचं नाव त्याच्यामध्ये आहे. आमची सटाणा तालुक्यात आसखेड येथे आहे सुलंबा माता. तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचं पण नाव त्याच्यात टाकू शकतात आणि म्हणू शकता सुंदरपैकी. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा. घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा. पानावरती लाविते मी चुना, पानावरती लाविते मी चुना, किती ग विनवू पुन्हा पुन्हा, किती ग विनवू पुन्हा पुन्हा. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा, विडा तुला ग पानाचा. पानावरती लाविते मी काथ, पानावरती लाविते मी काथ, यश मी मागते घरादारात, यश मी मागते घरादारात. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा. पानावरती लाविते सुपारी, पानावरती लाविते सुपारी, सुखी सारे राहू दे माझ्या संसारी, सुखी सारे राहू दे माझ्या संसारी. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा, विडा तुला ग पानाचा. पानावरती लाविते वेलची, पानावरती लाविते वेलची, सुलंभा माता माझ्या मोठ्या लाडाची, सुलंभा माता माझ्या मोठ्या लाडाची. घे ग घे ग घे ग घे ग सुलंभा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा, विडा तुला ग पानाचा. पानावरती लाविते लवंग, पानावरती लाविते लवंग, तुझा नि माझा मिळू दे संग, तुझा नि माझा मिळू दे संग. घे ग घे ग घे ग घे ग सुलंबा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा, विडा तुला ग पानाचा. घे ग घे ग घे ग घे ग सुलंबा माता करून मी देते विडा तुला ग पानाचा, विडा तुला ग पानाचा.